शिरोळ जानापूर चेकपोस्टवर एस एस टी पथकाने सात लाखांची रोकड पकडली. उदगीर तालुक्यातील शिरोळ जानापूर चेकपोस्टवर कर्नाटक राज्यात मोटारसायकलवर बॅगमध्ये घेऊन जाणारी सात लाख रुपयाची रक्कम एस एस टी पथकाने पकडून जप्त केली आहे. सव्वीस एप्रिल रोज शुक्रवारी साडेचार वाजता उदगीरकडून कर्नाटक राज्यातील बावलगावकडे एम एच बारा एन टी या दुचाकीवर जात असताना शिरोळ जानापूर चेकपोस्टवर संदीप स्वामी, राहणार बावलगाव, तालुका औराद, जिल्हा बिदर यांच्याकडून सात लाख रुपयाची पाचशे रुपयांच्या चौदाशे नोटा एस एस टी पथकाने जप्त केल्याची माहिती गट विकास अधिकारी सुरडकर यांनी देण्यात आली. सुरडकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. जप्त करण्यात आलेली रक्कम सव्वीस एप्रिल रोज शुक्रवारी रात्री आठ वाजता लोखंडी पेटीत जमा करून लोखंडी पेटीला सील मारून उदगीर येथील निवडणूक कार्यालय येथे जमा करण्यात आले. ही कारवाई एस एस टी पथकाने हेंडगापुरे D M Sanjay Singh Chavan, V R Waghmare, शहर पोलीस स्टेशनचे police head constable Sagar Sanjay Patil यांनी केली आहे.